काय बोलतो निखिल त्या गाडी झाल्याबद्दल? तर आता चाललोय खालती आम्ही बैल सोड.
भुंगा.
हॅलो गाईस, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार, आम्ही परत चाललोय सर्वजण शर्तींना जायला निघालोय. चला let's go, आता डायरेक्ट भेटतो अड्ड्यात. बैल काढलेत आपले, बघू शकता ना, आपल्याला न्यायचं आज सैराटला आणि बक्या भाईला. चला भेटतो. तर बघू शकता बक्या भाई निघाला आपला शर्तींना जायला. चला वापस आपला सैराटला पण न्यायचं आहे आज शर्तींना. बघू शकता सैराट भाई टेम्पोत चढायला आपला बक्या हा कसा दिसतो आज, तर मस्त. वापस पब्लिक पण आपली आहे अख्खी. तर चला आता बैल बिल भरून झालेलं आहे आपला पद्धतशीर मध्ये टेम्पो आहे पाठीमागं. आता इथून जाऊ आम्ही शर्तींना निघतोय जायला. पब्लिक पण सर्व आलेले. चला let's go. तर गाईज आता आम्ही लोक फायनली अड्ड्यात पोहोचू थोड्याच वेळात. गाड्या बघू शकता भरपूर ट्रॅफिक झालेलं आहे इथं. आम्ही तिघे इथे, बाकी गँग वरती आहे, बाकी फॉर्च्युनर मध्ये दादाच्या जोडीला. चला आता तुम्हाला दाखवतो गाड्या बघा किती आल्या. फुल लाईनशीर गाड्याच गाड्या आहेत, पुढं पण गाड्या आहेत, पाठीमागे गाड्या आहेत, त्याच्यामुळे झाली पक्की ट्रॅफिक. बघू शकता किती गाड्या आहेत, इथून पण तुम्हाला दाखवतो. दिसतायत का नाही काय माहिती, गाड्याच गाड्या आहेत पाठीमागं पूर्ण. हो बघा फुल रास गाड्या आल्यात आज अड्ड्यात. तर फायनली आता इथं अड्ड्यामध्ये आलो, बैल आमचा नेता रस्ता दाखवायला. बघू शकता समोरून बैल येतो आपला बक्या भाई, त्याच्या बाजूला जस्ट सैराट पण आहे. चला दाखवतो तुम्हाला, पैठा पण एकदम मस्त आहे इथला आज. समोरून येतो आपला बक्या भाई आणि सैराट भाई. हो बक्या, इथं सैराट. हा पैठा विटा एकदम मस्त आहे, मस्त पद्धतशीर काम आहे.
इकडे बरोबर ती.
तर बरेच गाड्या आल्यात आज मैदानात, बघू शकता तुम्ही गाईस. खूप म्हणजे अशी फुल जत्रा भरली जसं एवढ्या गाड्या आल्यात. चला अजून दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता आज आपल्या बक्या भाईला पैरा आहे बाबू बैल. तर बघू शकता गाईज किती गाड्या आल्यात आज मैदानात, खूप म्हणजे खूप. हा महबूब. तर बघू शकता आपला सुलतान भाई पण इथं बांधलेला नाही. वापस इकडं आपला सैराट. आज पण हीच गाडी पडणार आहे दोघांची, सैराट सुलतान. आता बाकी गेल्यात गाड्या जमवायला. बाकी अभय काय बोलतो, कुठं फिरतोय तो?
इकडेच
मग आज बस गाड्या जाम आहेत वाटतं शर्तींना आज आहे ना,
खूपच गाड्या आहेत, म्हणजे
खूप मजा येणार आहे शर्ती बघायला.
आज खूप मजा येणार आहे.
चल मग आता बघू आपण बैल कुठला कुठला आहे. चल बघू शकता पाखऱ्या पन्नास पन्नास यांची पण गाडी आज जमली आहे, मैदानात आलाय बैल. बघा किती मस्त दिसतोय एकदम. चला let's go, आता भेटू तुम्हाला डायरेक्ट. फायनली गाईज आता आपली सैराटची आणि सुलतानची गाडी जमली. चला आता जाऊ खालती, पाणी करायला लावलंय दोघांना.
तर फायनली सैराट निघाला बघा शर्तींना जायला. सैराट वापस आता सुलतान एम के ग्रुपचा सुलतान पण निघाला खालती पळायला. चला आता गरम बिरम करतो बैलांना, मग भेटतो तुम्हाला. तर आता चाललोय खालती आम्ही बैल सोडायला. बैल गरम करायला घेतला त्यांनी. साहिल भाई काय बोलशील? फुल काम पच्चीस नाही का? आमची पण गाडी निघालेली, आमची पण गाडी निघाली. चला लवकर.
कुठे आहेत बैला?
आहेत ना इकडेच आहे ना, तू कुठे फिरतोय?
इथं कुठं जाणार आहे अड्ड्यामध्ये.
मग गाडी जमली ना आता? हा एकदम पच्चीस.
भारी काम झाला.
ती जमली का नाही अजून?
जमल ना.
सर गाईज बैल गेलेत पुढं, आम्ही पण जातो पुढं, जरा गाडी जमवली. Sir let's go.
दोन्ही पावते का सामन्याचे लक्षात घ्या. सहकार्य करा, आपला जोड सोबत घेऊन चला जमिनीला गाड्या तरच गाडी वेळेवर सुटेल आणि.
तर गाईज बघू शकता भुंगा समोरून हे सुटलाय. लय कचरे पब्लिक. तुला चार्जिंग नाही राहता का? हा हा ए सुलतान सैराट
सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालली बघा. हा जुन्नरवाले चला पहिलं जाऊ द्या. मुकुंद शेटची बैला निघालेत. गाडी आली पायथ्यावर.
गावदेव प्रसन्न उतने.
गाडी आली हो पायथ्यावर.
लागले. तर फायनली आता आपली सुलतानची आणि सैराटची गाडी झालेली एकदम पद्धतशीर मध्ये. गाडी झाल्याबद्दल काय बोलशील सांग?
चांगली गाडी पळाली.
एकदम मस्त का? हो. पच्चीस झाले, अजून बाकीची पण गाडी करायची, पचास पण करायचं काम नाही का? हा गाईस, पाखऱ्या पन्नास पन्नास चालला खालती पळायला. वापस आपले जयेश दादा पाटील पण चालले खालती. तर बघू शकता फायनली आपली गाडी झालेली आज. हा सैराट आणि सुलतानची गाडी झाली मस्त पद्धतशीरमध्ये. सुलतान इथे सैराट आहे. गाडी झाल्याबद्दल
एकदम भरपूर आनंद झालेला आहे.
कसा पळाला सैराट आणि सुलतान?
एकदम मस्त.
किती अंतरात झाली गाडी?
बराच एक एक चकड्या अंतरात झाली गाडी.
हा काय,
हे आमच्या नवीन माणसाची घे, आमच्या नवीन माणसाची.
तर तरी आज आमचा नवीन माणूस आलेला आहे आज शर्तींना, आशू बाय. का तो आशू?
जाम भारी वाटतं आता गाडी आम्ही जिंकलो त्याच्याबद्दल. आणि इथे येऊन म्हणजे अड्ड्यावर येऊन शर्यत बघण्याचा नाद खुळा असतो. ओनली बैलगाडा शर्यत.
एकच नांद काय?
एकच नाद.
हा. येऊ दे येऊ दे. शकता मामाचं काम कसं आहे, मामा जितला ना लगेच घरी नाही का मामा? हा काय? तर गाईज बघू शकता आपल्या गायला वासरू झालं बघा, किती मस्त एकदम सुंदर वासरू एकदम. दोन गायात आपल्या वापस हिला पण एक होणार आहे थोड्याच दिवसात, आणि वापस हिला झालाय आता सध्या वासरू. बघू शकता किती क्यूट आहे एकदम, खूप मस्त वाटतं एकदम. तर फायनली काय आता आम्ही लोक पोचलोय घरी, सर्व पब्लिक जमा झाली. आपल्या सैराट भाईची आरती विरती करायची जरा आज. चला आता आरती बिरती करू. वासरू बघितला असेल तुम्ही कसा आहे वासरू, फुल खतरनाक एकदम. आता भेटतो तुम्हाला, चला थोड्या वेळातच बैल बिल बांधतो, खाना वगैरे टाकायचा बैलांना आता. बघू शकता इथं खाना वगैरे टाकला, आता बैलांना खाना खातो. इकडं सैराट भाई आपला थांबलाय, आता इथं बाकिया, इकडं आपला नाचा भैरव, वापस येऊ कन्हैया. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.